मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बागायती क्षेत्रासाठी म्हणजेच जाड जमिनीसाठी योग्य प्रमाणात आणि जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या कापसाच्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत की जेणेकरून आपण यांची लागवड करून तुम्हीसुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, बागायती जमिनी म्हणजे जाड जमिनीसाठी उत्तम आणि योग्य असलेली पहिली व्हरायटी म्हणजे राशी 659. मित्रांनो, राशी 659 ही बागायती जमिनीसाठी नंबर 1 आणि चांगल्या प्रकारची उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. मित्रांनो, राशी 659 या व्हरायटीची लागवड करत असताना तुम्ही 5 बाय 2 किंवा 4 बाय 2 फुटावर तुम्ही हिची लागवड करू शकता. मित्रांनो, हिचं देखील बागायती जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न भेटत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे बायोसीडची GHH 029. मित्रांनो, ही व्हरायटी देखील अत्यंत चांगली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर या व्हरायटीमध्ये इतर ज्या व्हरायटी आहेत त्या व्हरायटींपेक्षा याच्यामध्ये किडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला दिसून येतो. इतर कापसाच्या वाणापेक्षा या व्हरायटीमध्ये 2 ते 3 स्प्रे आपल्याला जास्त घ्यावे लागत असतात. मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 6 बाय 3 किंवा 4 बाय 2 फुटावर देखील तुम्ही याची लागवड करू शकतात. मित्रांनो, हिची लागवड जर तुम्ही 6 बाय 3 फुटावर केली तर झाडाचा चांगल्या प्रकारे फुटवा होतो, त्याचबरोबर बोंड वजनदार येतात, बोंडांची संख्या देखील चांगल्या प्रकारे आपल्याला या व्हरायटीमध्ये दिसून येत असतं. मित्रांनो, त्याचबरोबर नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे दप्तरी सीडची बबन. मित्रांनो, बबन या व्हरायटीचं देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बागायती जमिनीमध्ये उत्पादन भेटू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, US agree सीडची US 704 ही देखील व्हरायटी चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. ही सुद्धा बागायती जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादन मिळवून देत असते. मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे जी बोंडं असतात ही बोंडं देखील मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे वजन देखील चांगल्या प्रकारे भेटत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे प्रभात सीड कंपनीची सुपर कॉट नावाची जी व्हरायटी आहे ही व्हरायटी आपण हिचा देखील बागायती जमिनीमध्ये आपण वापर करू शकतो. मित्रांनो, हिची लागवड करत असताना 4 बाय 2 फुटाच्या अंतरावर देखील तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. ही देखील चांगल्या प्रकारची उत्पादन देणारी व्हरायटी आहे. मित्रांनो, त्याचबरोबर नंबर 6ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे आदित्य सीडची मोक्ष. मित्रांनो, आदित्य सीडची मोक्ष ही व्हरायटी 160 दिवसात येणारी ही एक बागायती व्हरायटी आहे. हिचं देखील चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन बघायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 7ची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे सुपर टार्गेट. मित्रांनो, सुपर टार्गेट ही व्हरायटीची देखील लागवड करत असताना 4 बाय 2 किंवा 5 बाय 2 फुटावर तुम्ही याची लागवड करू शकतात. ही देखील चांगल्या प्रकारची एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 8व्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे तुलसी सीडची पंगा.
मित्रांनो, तुलसी सीडची पंगा ही व्हरायटी देखील तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये लागवड करून हिचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ही जी व्हरायटींची नावं सांगितली, ही व्हरायटी फक्त आणि फक्त बागायती जमिनीसाठी योग्य उत्पादन देणाऱ्या या व्हरायटी आहेत. मित्रांनो, तुमची जमीन जर जाड आणि बागायती असेल तर तुम्ही या व्हरायटींची लागवड करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.